स्वागत आहे सर्वांचे. तर आज आपण रव्याचे लाडू बघणार आहोत. अगदी साधी सोपी कृती आहे, जास्त साहित्य नाही. इथे फक्त आपण हा रवा घेतला आहे, साजूक तूप घेतला आहे, वेलची पूड आणि साखर, थोडंसं पाणी लागेल. तर आता हा रवा मी पाचशे ग्राम घेतला आहे. वाटीने मोजला तर आपण हा दोन वाटी एवढा रवा घेतला, या वाटीने मोजून घेतला आहे दोन वाटी, आणि वजनी म्हणाल तर पाचशे ग्राम, अर्धा किलो असा हा रवा आहे. साखर लागेल तर इथे मी दीड वाटी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. वेलची पूड. तर आता सर्वात आधी आपण कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप थोडं थोडं टाकून घेणार आहे मी, सर्व एकदाच नाही टाकणार. आता या तुपामध्ये हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, कारण रवा जर छान असा भाजला तर लाडू छान लागतील, नाहीतर मग चव बदलेल लाडूची. मध्यम आचेवरती रवा भाजून घेते. तर दोन मिनटं होत आली आहेत आणि थोडा रवा कोरडा वाटत आहे मला, तर अजून आपण तूप टाकणार आहोत यामध्ये. जसं जसं लागेल तसं तूप टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून रवा भाजत राहायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बारीक रवा घेतला आहे, जाड रवा नका घेऊ लाडू बनवता वेळेस. आणि भाजता वेळेससुद्धा अजिबात घाई गडबड करायची नाही. मध्यम आचेवर व्यवस्थित आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता वीस ते पंचवीस मिनटं झाली आहेत बघा, आणि कलरही थोडा चेंज झाला आहे रव्याचा. अगदीच आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा नाही आहे. तर आता आपण हा रवा जो आहे तो काढून घेणार आहोत. तर इथे बघा आपण हा रवा काढून ठेवला आहे. त्याच कढईमध्ये आपण ज्या कढईमध्ये रवा भाजून घेतला आहे याच कढईत आपण पाक बनवणार आहोत. तर आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आधी आपण पाणी टाकून घेणार आहोत.
इथे मी एक वाटी पाणी टाकलं आहे आणि दीड वाटी साखर टाकायची. याचा आपल्याला छान असा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाक जास्त घट्ट नाही बनवायचा किंवा पातळही नसला पाहिजे, नाहीतर मग लाडू छान होणार नाहीत. व्यवस्थित असा मी पुढे दाखवणारच आहे एक तारी पाक झाला की नाही कसं ओळखायचं ते. तर इथे बघा साखर आपली विरघळत आली आहे. अजून आपण याला दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. तर आता आपण पाक तयार झाला की नाही ते बघणार आहोत. बघा थोडंसं अजून आपल्याला हे शिजवायचं आहे, एखादा मिनिट एवढं, म्हणजे आपला एक तारी पाक तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता तार तुटत आहे. आपण लगेचच गॅस बंद करून घेणार आहोत, कारण ह्यापेक्षा जर जास्त पाक शिजवला तर तो हार्ड होईल, लाडू छान वळता येणार नाही. तर आता यामध्ये ही वेलची पावडर टाकून घ्यायची आणि लगेचच हा भाजलेला रवा या पाकामध्ये टाकायचा आहे. रवा हा पाकात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता तुम्हाला हे पातळ वाटेल, पण थोडं जसं जसं हे थंड होत जाईल तसा हा रवा घट्ट होतो आणि पाक यामध्ये छान मुरला जातो. तर आता हे एक दोन तीन मिनिटाच्या नंतर आपण झाकून ठेवणार आहोत आणि अर्ध्या तासाने याचे लाडू वळायचे आहेत. तर छान असं मिश्रण तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. पाच ते दहा मिनिटांनी आपण हे असं फोडून घेत आहोत.
जरी तुम्हाला वाटलं की हे थोडं कडक झालं आहे तर मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्या ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्या छान मोकळ्या होतात आणि लाडू वळायला सोपं जाते. तर इथे बघा आपण हे छान असं मिश्रण ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि ज्या गाठी वगैरे दिसत होत्या त्या फोडून घेतल्या आहे. मी इथे हातानेच फोडले आणि आता आपण याचे लाडू वळणार आहोत. तर तुम्ही तुम्हाला लहान मोठे तुमच्या आवडीनुसार लाडू वळू शकता. तर आपण असे लाडू वळून घेणार आहोत. तर आपण हे सर्व लाडू असे तयार केले आहेत. अगदी छान असे हे मऊसूत होतात, नक्की करून बघा. घरच्या साहित्यामध्ये होतात, झटपट होतात आणि कोणीही बनवू शकेल इतके सोपी पद्धत आहे. तर हे आजचे लाडू तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.